राहुल गांधीच भाजपची चिंता. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भाजपचे मिशन 400 असून राहुल गांधींचे मिशन फक्त 300 आहे. या दोन वेगवेगळ्या मिशनमुळे 2024ची सार्वत्रिक निवडणूक निर्णायक ठरणार आहे. भाजपने कितीही शक्ती प्रदर्शन करून शक्तिशाली पक्ष म्हणून मान्यता मिळवण्याचा प्रयत्न केला तरीही भाजपसाठी खऱ्या अर्थाने राहुल गांधीच हेच मुख्य चिंतेचे कारण आहेत. राहुल गांधींचा संयम आणि अभ्यासू धोरण हीच भाजपची मोठी चिंता आहे. भाजपला पुन्हा 2024ची सार्वत्रिक लोकसभा बहुमताने जिंकून सत्ता आणायची आहे. त्यासाठी भाजपने जे पक्ष फोडलेत आणि जी संस्थानिकं खालसा केलीत तो सर्व तपशील देशाला आणि राज्याला सर्वश्रुत आहे. भाजप पक्ष फोडत असताना भाजपच्या समोर काँग्रेस निसटत्या मतांनी पराभूत होत असताना राहुल गांधी शांतपणे आणि संयमाने त्याकडे पाहत आहेत. राहुल गांधींच्या समोर 2024 मध्ये मिशन 300चं टार्गेट आहे. थेट सत्ता हे राहुल गांधींचं लक्ष नाही, परंतु सहकारी पक्षांनी लवचिक धोरण ठेवून संयमाने, गंभीरपणे आणि देशहितासाठी निष्ठेने निवडणूक ताकदीने जिंकली तर राहुल गांधींना सत्ता हवी आहे. परंतु ओढून ताणून सत्ता मिळवण्यासाठी 2024 मध्ये राहुल गांधी आग्रही नाहीत. 2024 नंतर भाजपमध्ये मोठा संशय कल्लोळ आणि गटबाजी निर्माण होणार आहे. दुसऱ्या बाजूला छोट्या भांडवलदारांची मोठी कोंडी होणार आहे. त्यामुळे भांडवलदारांनी साथ दिल्याशिवाय आणि पक्षातील संस्थानिकांचा अहंकार संपल्याशिवाय राहुल गांधी आरपारच्या लढाईसाठी तयार नाहीत. राहुल गांधींना आधी पक्षातील साफसफाई हवी होती. जी साफसफाई राहुल गांधींना अपेक्षित आहे ती अनपेक्षितपणे भाजपकडून सुरू आहे. एक प्रकारे भाजपच राहुल गांधींचं काम करीत आहेत. राहुल गांधींच्या कुटुंबाने जी प्रदीर्घ काळ सत्ता उपभोगली आहे त्या कार्यकाळात त्यांना काही निष्ठावंत निवृत्त IAS अधिकारी मिळाले आहेत. त्या अधिकाऱ्यांचे योगदान राहुल गांधींसाठी फार निर्णायक आहे. विशेष म्हणजे राहुल गांधींनी घेतलेली भूमिका ही अतिशय अभ्यासपूर्ण आहे. ज्या धर्तीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या व्यवस्थेच्या पलीकडे जाऊन, पक्षाच्या व्यवस्थापनाच्या पलीकडे जाऊन स्वतंत्र वैयक्तिक पातळीवर अदृश्य व्यवस्थापन तयार केले आहे, त्याच धर्तीवर राहुल गांधी यांनी पक्षाच्या व्यवस्थापनाव्यतिरिक्त वैयक्तिक पातळीवर परंतु दृश्य स्वरूपात व्यवस्थापन तयार करून त्यामार्फत पक्षाचे कामकाज हाताळण्याचा कार्यक्रम सुरू केला आहे. भाजपने निवडणुका जिंकल्या, परंतु राहुल गांधींना राजकारणात बाजूला करण्यात भाजपला यश आलेले नाही. 2014 मध्ये राहुल गांधींची प्रतिमा पप्पू म्हणून तयार करण्याचा प्रयत्न झाला, परंतु त्याच पप्पूने भाजपला घाम फोडला. 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरे जात असताना 10 वर्ष केंद्रात सत्ता उपभोगल्यानंतर भाजपला राहुल गांधींचा जनाधार कमी करता आलेला नाही.
भारतीय जनता पार्टी हाच एकमेव हिंदुत्ववादी बलशाली पक्ष असे चित्र संपूर्ण भारत देशात उभं करणं हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे धोरण होते. त्या धोरणाचा भाग म्हणून ज्या बाळासाहेबांच्या शिवसेनेमुळे भाजपने सत्ता भोगली, त्याच बाळासाहेबांच्या पक्षाची भाजपने दोन पक्षात फाळणी केली. त्या फाळणीनंतर संघाने उद्धव ठाकरे यांना राजकारणात यशस्वीरित्या दिशाहीन केले. भाजपने उद्धव ठाकरेंच्या विरोधात कूट रणनीती अंमलात आणली. त्या रणनीतीला पूरक अशी भूमिका उद्धव ठाकरेंचीच राहिली. त्यामुळे अतिशय अल्पावधीत उद्धव ठाकरे राजकारणात भरकटले. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे शक्तिस्थळ हे शिवसेनेची शाखा होती, परंतु त्या शाखांवर आता गवत आणि झाडी उगवलेली आहेत. कारण उद्धव ठाकरेंच्या लेखी शाखेंचं मूल्यांकन कमी झालेलं आहे. पक्ष फुटल्यानंतर सोडून गेलेल्या आमदारांना विसरून नव्याने ताकदीच्या उमेदवारांना संधी देणे, त्यांना रसद पुरविणे, त्यांच्यावर भरोसा करणे, त्यांच्याकडून संघटनात्मक बांधणी करून घेणे हे न करता उद्धव ठाकरे 50 खोके आणि गद्दारीचा भोंगा वाजविण्यातच रमले. मुख्यमंत्री पदावरून पायउतारा झाल्यानंतर उद्धव ठाकरेंना मुंबई सोडून उर्वरित ग्रामीण महाराष्ट्रातील लोकांच्या प्रश्नावर टोकाची भूमिका घेता आलेली नाही. मातोश्रीतील अर्धे अधिक निर्णय प्रक्रिया रश्मी ठाकरे यांच्या विचारांशी ज्यांचा मेळ जमला अशा नेत्यांनी राबवली, ज्यामुळे पक्ष फुटल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत चैतन्य निर्माण होऊ शकलेले नाही. उद्धव ठाकरेंकडे कार्यकर्ता होता, नेता होता, विषय होते, परंतु आयत्याची सवय लागल्यामुळे कष्ट घेण्याची भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली नाही. त्यामुळे आज उद्धव ठाकरे शरद पवार यांची राष्ट्रवादी, सोनिया गांधी यांची काँग्रेस यांच्याकडून मिळणाऱ्या मदतीवर निवडणुका जिंकण्याचं स्वप्न पाहत आहेत. अशा प्रकारेच उद्धव ठाकरेंना मूळ संघटनेपासून दूर नेण्याचं आणि संघटना बांधणीच्या कामात उद्धव ठाकरेंचं लक्ष केंद्रित होऊ न देण्याचं धोरण संघाचं आणि भाजपचं होतं, ते यशस्वी झालं. राजकीय पटलावर उद्धव ठाकरेंना दिशाहीन करण्यात भाजपला यश आलं, परंतु राहुल गांधींचा संयम आणि अभ्यासू धोरण खंडित करण्यात भाजपला यश आलेले नाही. त्यामुळे राहुल गांधीच हीच खरी भाजपची चिंता आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.